मी प्रवीण पुळेकर पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी आलो आहे नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि आपल्या चाळीतील कसा आपण गुढीपाडवा साजरा करतो तो आपण बघायचा आहे. जेव्हा चाळीतील गुढ नवीन वर्ष साजरं केलं जातं ते बघा किती अतिउत्साहाने प्रत्येकजण येतो आणि आपापल्या घरात प्रत्येकजण वेगवेगळ्या सजावटीने आलेला असतो बघा.
पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
आणि प्रत्येक असं अगदी मनापासून आपल्या घरचा सा कार्यक्रम असतो तसे त्याप्रमाणे येत असतात.
गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच देन सोडा मनातली आढी. अरे उठा झाडा अंग, गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडूनी गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले घोरत असे निसयेला वाणी, हा हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता पोथारा रे घर सुधारा रे पड झडी, करिसन सारवन दारी उभारा रे गुढी. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच देन सोडा मनातले आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच देन सोडा मनातली आढी. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वर.